पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. परभणीत झालेल्या विशाल आर्वीकर खून प्रकरणाचा तपास आता स्थानिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यापुढे तपास करणार आहेत. सद्यस्थितीत सदर प्रकरणात सहा आरोपी अटकेत असून ते सर्वजण पोलीस कोठडीत आहेत. परभणी शहरातील बाळासाहेब ठाकरे कमांडजवळ शुक्रवार नऊ मे रोजी रात्री विशाल आर्वीकर याचा खून करण्यात आला. या प्रकरणात नानलपेठ पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी शुभम पाष्टे, गोविंद उदावंत, विकी पाष्टे, गोविंद उर्फ गोपाळ पाष्टे, तुषार सावंत व इतर एक अशा एकूण सहा जणांना ताब्यात घेतले आहे. सदर प्रकरणाचा तपास स्थानिक गुन्हे शाखेकडे द्यावा अशी मागणी फिर्यादी पक्षाकडून करण्यात येत होती. त्यानुसार विशाल आर्वीकर खून प्रकरणाचा तपास यापुढे परभणी स्थानिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला आहे. गटकळ करिअर अकॅडमी, बारा मे पासून पोलीस भरती नवीन बॅच सुरू. संपर्क गटकळ अकॅडमी, देवला पुनर्वसन, सातोना road, Selu. Narayani matching centre, Mondha, Selu.